Good morning. नमस्कार मंडळी, मी तुमची सखी तुमचं Naari Lai Bhaariमध्ये स्वागत करते. आजचा विषय, ती घरात असते. खूप छोटासा शब्द आहे पण सगळ्या गृहिणीच्या मनातला आहे. हो, ती घरातच असते हे वाक्य आहे ना, अनेकदा असं उपहासाने बोललं जातं, म्हणजे थोडक्यात कमी लेखण्यासाठी बोललं जातं समजावं तर. हे जे आपल्या आसपासची लोकं, हा समाज आहे ना, हे अजूनही ज्या घरात काम करतात ना, ज्या बायका, ज्या गृहिणी, ते म्हणजे त्यांचं काही काम खरं नाही असं त्यांना वाटतं बरं. एक तथ्य सांगते, ती घरातल्या प्रत्येक जणाच्या वेळेची, तब्येतीची, खाण्यापिण्याची, सुखदुःखाची काळजी घेते बरं. ती तिचं काम पण असं असतं की नाही, 24 तास जरी असतात ना, दिवस रात्र हे सगळं तिच्यासारखे म्हणजे सारखंच असतं. परत ती सुट्टीशिवाय, पगाराशिवाय, कुणाच्या कौतुकाशिवाय पण हे काम ती करत राहते. ती नेहमी अशी मानसिकदृष्ट्या की नाही अशी ॲक्टिव्ह असते. तर तुम्ही म्हणाल ते कसं, तर बघा, असं कोणाला कोणती भाजी आवडते, कोणाच्या औषधाची वेळ द्यायची झाली का, घरात काही कमी आहे का, पाहुणे रावळे आहेत का, आलेत का, त्यांच्यासाठी काय करायचं, घरात कोण उदास आहे. आणि हे सगळं करता करता काय होतं, ते तिला असा मेंटली लोड येतो बरं, असा डोक्यावर चिडचिड होते. आणि हे जे काम आहे की नाही, हे बाहेरच्या कुठल्याही कामापेक्षा, नोकरीपेक्षा काही कमी नाही आहे असं मला तरी वाटतं. आणि ह्या सगळ्यात काय होतं माहिती आहे, तिची जी सेल्फ आयडेंटिटी आहे ना, ती लोस करून बसते ती स्वतः. कित्येकदा ती स्वतःला म्हणजे नाही का आई, बायको, सून या भूमिकांमध्ये ती इतकी गुंतून जाते की नाही, की मी कोण आहे, स्वतःचं मी पण हरवून बसते ती. लक्षात घ्या माझ्या नारी लोकांनो, तुम्ही जर सतत असं दुसऱ्यांसाठी असं जगत असाल ना आणि जर स्वतःसाठी काहीच करत नसाल ना, तेव्हा तुमच्यामधला जो जो लो सेल्फ वर्थ असतो ना, तो तयार होतो बरं. म्हणजे थोडक्यात काय होतं, हळूहळू स्वतःला आपण कमी लेखतो आणि म्हणजे मला काहीच येत नाही, मी काहीच करू शकत नाही, ही जी भावना आहे ना, ही मनामध्ये, ही मेंदूमध्ये तयार होत असते. आणि ज्या गृहिणी असतात त्यांना काय हवं असतं गं? छोटंसं thank you, हो की नाही, म्हणजे कोणी छान म्हणणं, छोट्या छोट्या गोष्टीच हव्या असतात ना, कौतुक हवं असतं. ते मिळतं का बरं पण? नाही ना. आणि त्यामुळे काय होतं, एन्झायटी, फ्रस्ट्रेशन हे वाढत जातं. ती एका इमोशनल बर्डन खाली दाबली जाते स्वतःला. आणि म्हणून ती स्वतःलाच म्हणते, हो मी घरातच असते. तर हा, मी घरातच असते, पण मी घर चालवते, मी संसार टिकवते, मी प्रेम संयमाचं आकाश आहे आणि म्हणूनच मी लई भारी आहे.